नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कुंभोज येथील तरुणाचा चक्क तीन हजार किलोमीटर सायकलवरून प्रवास. कुंभोज येथील तरुण मध्य प्रदेशातील श्री बागेश्वर बालाजी धाम मंदिराच्या दर्शनासाठी प्रस्थान झाले आहेत. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील मिलिंद श्रीपती भोसले या युवकाने एवढ्या कडक थंडीत दरीखोऱ्यातून, डोंगररांगातून सायकलने प्रवास करीत तब्बल तीन हजार किलोमीटर असणाऱ्या मध्य प्रदेशातील श्री बागेश्वर बालाजी धाम मंदिर दर्शनासाठी शनिवारी सायंकाळी श्री कुंभोज येथील हनुमान मंदिर येथील दर्शन घेऊन त्यांच्या मुख्य बसस्थानक चौकातील शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जय हिंद युवक संघ व सर्व ग्रामस्थांच्या वतीने भोसले यांचा सत्कार करत त्यांना सुरक्षित व सुकर प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. आजची तरुणाई सदैव सोशल मीडियावर व्यस्त राहत असल्याने त्यांच्यात व्यायामाची आवड निर्माण व्हावी, तरुणांना व्यायामाची आव सवय लागावी, व्यसनाची सवय लागू नये, मन आणि मनगट बळकट व्हावे, आरोग्य रक्षण आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश मिलिंद भोसले यांनी यातून दिला आहे. कुंभोज ते मध्य प्रदेशातील ओम श्री बागेश्वर बालाजी धाम मंदिर असा एकूण तीन हजार किलोमीटरचा सायकलवरून प्रवास करण्यासाठी भोसले यांना बावीस दिवस लागणार आहेत. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.